ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतीय सशस्त्र दलांनी केलेल्या यशस्वी कारवाईबद्दल नागरिकांना योग्य माहिती देण्याच्या उद्देशानं सुरू केलेल्या राष्ट्रव्यापी तिरंगा यात्रेला आज ठाण्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आयोजित तिरंगा यात्रेत मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत सर्व भारतीय सैन्याच्या सोबत आहेत, असं एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं.
भारतीय सैनिकांच्या पाठीशी पूर्ण देश उभा आहे आणि म्हणून भारतीय लष्कराने या ठिकाणी पाकिस्तानला धडा शिकवला. आपल्या पहलगाम मध्ये आपल्या बहिणींचं कुंकू पुसलं, त्याचा ऑपरेशन सिंदूरने बदला घेतला. खून का बदला खून से, ईट का जवाब पत्थर से. आणि आता तर प्रधानमंत्री म्हणाले, गोली चलेगी तो तोप गोला चलेगा. आणि म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं पण अभिनंदन करतो आणि लष्कराच्या तिन्ही सेना यांचं अभिनंदन करतो. आणि म्हणून त्यांच्या पाठीशी पूर्ण देश आहे, म्हणून ही तिरंगा रॅली काढलेली आहे.
केंद्र सरकार.